राम राम मंडळी, Shri Swami Samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बुधवारी म्हणजेच 31 जुलैला एकादशी आलेली आहे. प्रत्येक महिन्यात एकादशी हे व्रत करण्यामागचे वेगवेगळे महत्त्व असते. पहा, आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला कामीका एकादशी साजरी केली जाते. असे मानले जाते की जे लोक या एकादशीचं व्रत करत असतात त्यांच्या जीवनातील सर्व संकटे, विघ्न हे दूर होतात आणि कुटुंबात सुख समृद्धी येते. यावर्षीचे म्हणजे 2024मध्ये 31 जुलै बुधवारी ही एकादशी आलेली आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजाही केली जाते. घरात सुख समृद्धी आणि उत्पन्नातही यामुळे वाढ होते. पहा, तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय सेवा करायच्या असतात, त्याबद्दलची माहिती आपण पाहूया. पंचांगानुसार आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही 30 जुलै रोजी 4:44 सुरू होणार आहे. पहा, एकादशी ही 30 जुलैला सुरू होणार आहे, म्हणजेच ती 4:44 सुरू होईल आणि 31 तारखेला 31 जुलै रोजी दुपारी 3:55 त्याची समाप्ती होणार आहे. म्हणजेच आपल्याला 31 जुलै रोजी कामीका एकादशी आपल्याला साजरी करायची आहे आणि 31 जुलै रोजी कामिका एकादशीचे व्रत करून आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच 1 ऑगस्ट रोजी सूर्योदय झाल्याच्या नंतर पहाटे 5:43 पासून ते तुम्ही 8:24 पूजा अर्चा केल्याच्या नंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर ह्या एकादशीचे जे व्रताचे महत्त्व काय आहे? कामिका एकादशीचे व्रत केल्याने माणसाला यमराजाचे दर्शन होत नाही आणि नरक यातना, पहा, नरकात जे यातना असतात त्या त्यामुळे भोगाव्या लागत नाही. याची सर्व पापे नष्ट होतात. या व्रताच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्रतामध्ये पापाचा नाश करण्याची क्षमता नाही. म्हणून हे जे कामिका एकादशीचे व्रत आहे हे तुम्हाला करायचे आहे. याचे फळ हे तुम्हाला निश्चितच प्राप्त होणार आहे. या दिवशी फक्त तुळशीचे दर्शनाने मनुष्याचे सर्व पापे, आपल्या माणसांची सर्व पापे हे नष्ट होतात आणि नुसत्या तुळशीला स्पर्श केला तरी आपले पहा आपण पवित्र होत असतो. म्हणूनच तुम्हाला तुळशीची पण सेवा या दिवशी आवर्जून करायची आहे. तुळशीचे पाने पाण्यात टाकून आंघोळ जर केली ना तर यमराजांचे सर्व त्रास हे नष्ट होतात. अशी अत्यंत गुणकारी आणि प्रभावशाली हे तुळशीचे उपाय आहे. तुळशीच्या देवाच्या चरणी जर आपण तुळस हे अर्पण केली तर आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. जे लोक एकादशीच्या दिवशी देवासमोर दिवे लावतात त्यांचे पूर्वजन जे आहे ते स्वर्गात अमृत पितात. जो ekadashi कामिका एकादशीच्या रात्री जागरण करून ते दिवे दान करतात त्यांना त्यांच्या पुण्यामध्ये अधिकाधिक वाढ होत असते. तर या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंचे पूजन करायचं असतं. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 ekadashi येतच असतात, पण चातुर्मासामध्ये ekadashi येत असल्याने त्याला पहा अनन्यसाधारण महत्त्व हे असते. तर या कामिका एकादशीला आपल्या मुलांसाठी, प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी काही उपाय जे आहेत ते आवर्जून करायचे आहेत. पहा, प्रत्येकच आईवडिलांना आपल्या मुला मुलींची काळजी असते की मुलांनी मुलींनी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करावी, मग त्या अभ्यासात असू द्या, नोकरीत असू द्या, व्यवसायात असू द्या किंवा काही काहींची मुलं हे शेती करत असतील तर त्याविषयी पण असू शकतात. प्रत्येक ठिकाणी प्रगती करावी असंच प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. आताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये त्यांनी कुठेही मागे राहू नये, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये यशप्राप्ती करावी असंच आपल्याला वाटत असतं. यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे पहा, बघा तुम्हाला काय करायचं आहे नक्की. कधी कधी पहा आपल्या मुलांना नजरदोष वगैरे लागतात. नजरदोष म्हणजेच काय, तर मुलांना अशा काही कृती करत असतात, ॲक्टिव्हिटी करत असतात, त्यामुळे आपल्या घरात तर काय घरातल्यांची सुद्धा नजर लागू शकते, घरातल्यांसोबत बाहेरच्यांची सुद्धा आपल्या मुलांना नजर लागत असते. पहा, खूप छोटी छोटी मुलं असतात आणि ते पहा खूप सारे नखरे करतात, काय काय हावभाव आपल्याला करून दाखवत असतात. त्यावेळेस आई वडिलांची सुद्धा जास्त करून नजर लागते, त्याचबरोबर बाहेरची सुद्धा नजर लागते.
ते कौतुकच असते असं आपल्याला वाटत असतं, पण त्यामुळे सुद्धा नजर दोष हे लागत असते. पहा, मुलांना अभ्यासात खूप हुशार असतात, काही काही मुलांचं असं होतं ते अभ्यासात खूप हुशार असतात, पण काय होतं अचानक त्यांचं लक्ष हे अभ्यासातून दूर व्हायला लागतं. मग एखादा मुलगा खूप अभ्यास करत होता, पण आता तो खूपच अभ्यास करायचा बंद झालेला आहे किंवा हा अभ्यास करत नाही आणि अभ्यास जरी केला त्यांनी तरी त्याच्या आठवणीत राहत नाही. एक परीक्षेच्या वेळेस त्यांनी काय अभ्यास केला हेच त्याला आठवत नाही. अशा पद्धतीचे जे काही दोष असतील, ज्या काही समस्या असतील आपल्यासमोर येत असतील तर हा उपाय करायचा आहे. पहा, आता उपाय करत असताना लहानातील लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही मोठ्या मुलांसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. फक्त घरामध्ये त्यावेळेस विटाळ नसू नये, सुतक नसू नये किंवा पिरियड्स नसू नये. ज्याला पिरियड्स असतील त्यांनी तर हा उपाय करू नये. आणि जर तुमच्या घरात मोठे थोर व्यक्ती बाकीचे कोणी असतील, आजी, मावशी वगैरे किंवा काकू वगैरे, त्यांनीही केला तरी चालणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या उपायासाठी आपल्याला काय काय लागणार आहे आणि हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर बघा, हा उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर लक्ष्मी येण्याची वेळ जी असते 5-5:30 नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर पहा, या उपायासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे. पहा, सर्वप्रथम तुम्हाला एक आसन मुलांना टाकायचं आहे बसण्यासाठी. तुमची मुलगी असो या मुलगा असो, जेही आहे त्यांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे आसन टाकून. तुमच्या घरात जर 2 मुलं असतील तर 2 मुलांना तुम्हाला बसवायचं आहे वेगवेगळी आसनं टाकून. आणि जे काही साहित्य तुम्ही ह्या उपायासाठी घेणार आहे तर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला सेपरेट सेपरेट हे साहित्य घ्यायचं आहे आणि नंतर ओवाळायचं आहे. यासाठी आपल्याला काय लागणार आहे पहा, सर्वप्रथम तुम्हाला सुकलेल्या 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी काळी मिरी टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती लवंगा ठेवायच्या आहेत 3. पहा, 3 लवंगा ठेवायच्या आहेत आणि पिवळी मोहरी जी आहे ती पण ठेवायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ जे असतं ते सुद्धा थोडं टाकून घ्यायचं आहे. पहा, हे सर्व साहित्य तुम्ही एखादं वहीचं पेज, कागद वगैरे घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सर्व टाकायचं आहे. त्याच्यामध्ये 5 लाल मिरच्या टाका, काळी मिरी टाका, तसेच तुम्हाला 3 लवंगा त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत, पिवळी मोहरी तुम्हाला थोडीशी त्याच्यावर चिमूटभर टाकायची आहे आणि खडे मीठ थोडं घेऊन हे कागदामध्ये तुम्हाला हे करायचं आहे. या वस्तू तुम्हाला त्या कागदामध्ये ठेवल्याच्या नंतर तुमची जर 2 मुलं असतील तर अशाच पद्धतीने तुम्हाला तो उतारा तयार करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आता मुलांना बसवलेलं आहे. मुलांना बसवल्यानंतर मुलांचं तोंड जे आहे ते पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने तुम्हाला त्यांना बसवायचं आहे. आणि नंतर तुम्हाला ज्या त्या वस्तू तुम्ही एका कागदामध्ये घेतलेल्या आहेत त्या अँटी क्लॉकवाईज म्हणजेच डोक्याकडून पायाकडे 7 वेळा तुम्हाला त्या गोल अशा उतरून घ्यायच्या आहेत. पहा, हा उपाय करत असताना, ओवाळत असताना मनामध्ये तुम्हाला भावना ठेवायची आहे की माझ्या मुलांवरती कधीच कोणत्याही प्रकारचे अडचणी, विघ्न, दोष, दारिद्र्य येऊ देऊ नकोस. त्याचबरोबर त्याला लागलेले जे नजर आहे, आईची असू द्या या दुसऱ्या कुणाची असू द्या, वडिलांची असू द्या, बाहेरच्या लोकांची असेल, त्यांनी कुठलीही नजर लागलेली असेल ती सर्व निघून जाऊ दे, अशा पद्धतीची आपल्या मनामध्ये भावना ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे पहा, कापूर घ्यायचा आहे, एखाद्या प्लेटमध्ये घ्या, नंतर एखादी वाटी असू द्या तर ते वाटी घेतली तरी चालणार आहे. आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला कापूर वगैरे टाकायचा आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. त्याच्यासोबत तुम्ही 2-3 कागदाचे तुकडे पण टाका, म्हणजे व्यवस्थित ते प्रज्वलित होईल. आणि जो काही तुम्ही ही ओवाळून टाकलेल्या वस्तू, ओवाळलेल्या वस्तू आहेत त्या तुम्हाला त्या कापरासोबत जाळायच्या आहेत, त्या कापरामध्ये टाकायच्या आहेत. तुम्ही पहा, थोडे पेपरचे तुकडे टाकल्यामुळे काय होईल की ते साहित्य लवकर पटकन जळेल. आणि जर तुम्ही गावाकडे वगैरे असाल किंवा तुम्हाला जर कोळशाचा वगैरे निखार करणं शक्य असेल तर तुम्ही त्यातही टाकलं तरी चालेल. आणि गावाकडे जर असाल तुम्ही तर तुम्ही डायरेक्ट ते चुलीमध्ये टाकलं तरीही चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही, तसंही टाकू शकता. आणि जर तुम्ही कापराचं केला आणि नंतर जर काही साहित्य त्याच्यामध्ये शिल्लक राहिलं तर ते राहिलेलं साहित्य हे तुम्हाला इकडे तिकडे कुठेही न टाकता तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. आणि निर्माल्यात टाका किंवा तुमच्या इथे आजूबाजूला एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्हाला टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय आपल्या मुला मुलींसाठी करायचा आहे. नक्की करून बघा. पहा, हा उपायाचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवून, मनामध्ये कुठलेही किंतु परंतु न आणता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे मुलांवरतील कोणत्याही प्रकारचे विघ्न, दोष, अडचणी, संकटे, त्यांच्या जे काही इच्छा आहे त्या पूर्ण होतील. आणि त्याचबरोबर पहा, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला हे उपाय हे श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहेत. पहा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चला तर, झालेली सेवा स्वामी महाराजांचरणी रुजू करते. नंतर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shri Swami Samarth.